हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर सकाळी अशी माझी गलती झाली की म्हणलं तुम्हाला सगळ्याला ही द्यावं, गुड मॉर्निंग करावं. काय त्याच्यावर मला कमेंट. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं काय तुम्हाला, मी दाखवेन तुम्हाला माती वाढताना. तर अशी वाढायची बघा माती. कसं काय दोघं आहे. हं? काय करता?
तिथनं जर सत पडते डेरेवाला कसं माती वरती तिकडून दाखव त्यांना, दाखव. ह्या मालकाचं पैसे घेतले इथं आणि काम पण तसं करावं लागतं, असं घाम गाळून काम करायचं आहे. बघा भाई.
तर मी उभा राहील नाही बरं का, ही मला चेज लावून देते या त्या कोपऱ्यावर ती कोपरा असते ते त्यांची तिकडं आणि मी इकडं असते आणि तिकडं पोरं.
कसं लागलं सर?
एक नंबर शेज लागलं. तर मी आई पोरं घेऊन.
आणि जोडीदार आमचा तो ते काय नाही, त्यांचं आळं बिळ ओके झालं या. पहिल्या दिवशी त्यांनी जरा हे केलं बा आम्हाला, अरे पाडलं या, पाडू द्या. हवा आल्या ते दाखवा.
काय नाही, ह्याने जास्त काम करते ती, मी कमी काम करतोय. मग कमी काम केल्यावर लवकर होतंय, जास्त काम केल्यावर उशिरा होतंय.
नाही नाही, तसं काय नाही.
तसंच आहे.
नाही नाही, आज तर त्यांना थापलेलं जाऊ.
आणि आमचं बी दाखव, तुझं दाखवू नको.
त्यांचं तिकून त्यांचं पण तेव्हा ती मोर्ची तिकडली त्यांची आहे.
जवळ जाऊन जा.
आणि पहिला दिवस असल्यामुळं आता 15 दिवस कमीत कमी आमचे जाते. तर हे शिरा दोरा खवाट कमरा पेंढऱ्या निका जाम. तर आता चालू झाले रुटीन.
बाय.
हळूहळू हळू आता हे हप्त्यात आमचं सात गार निघतात बघा. आमचं उद्यापासून चालू असतं या. ते मालकानं काय केलं, शनिवारपासूनच आम्हाला भिजवायला लावलं या. असू द्या.
बाजारला बी जाऊ दे.
बाजारला गेलो नाही आम्ही. आणि चाळा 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 म्हणलं, मागं लागला आमच्या. मग ती राबीट चाळत बसलो दोघा तिकडे राबीट चाळलंय. सर दे आपण तिथलं चाळलंय ना राबीट, हो का इथलं राबीट चाळलं या. आणि आज तिकडं चाळायचं तुम्हाला दावतो ती राबीट म्हणजे का आहे. हां.
मला पाणी पाहिजे होतं. पाणी आणि
पाणी आणू काय?
आपल्या दादाची कला बघा कशी चालली आहे. काय ह्याच्यामुळं जरा थोडी आपदा आमची व्हायला लागली हा. काय करतोय, गाऱ्यात माती पडतोय तेव्हा तेवढा शिलक शिलक राहिला चिखल. पाठी काढून दाखवताय त्यांना. हो का? आणि काय झालं, पहिल्यांदा तळ केले तर राबीट भरून इथून तिथून, आणि त्याच्यामुळे काय व्हायला लागलं, जरा थोडं हे अडचण व्हायला लागली या. गारं बसायला लागले तर बसायला म्हणजे चिखल खाली बसतो या. असू द्या, हळूहळू हळू रुटीन बसती या. चांगली रुटीन बसल्यावर तुम्हाला धावणारच आहे.
इकडं बी आहे चिकूला का?
हां.
इकडं बी आहे.
आणि दादाचा खेळ तो का तिकडं पलीकडं आहे. हो का, ह्यानं चिखल घेऊन खेळलेला आहे ती. असू द्या, हळूहळू आता रुटीन आमची बसती आहे.
आंघोळ कधी किती वाजता येतं?
आता आंघोळ्या बघा आमच्या चालू झाल्या बघा आता 12ला 1ला 12ला 1ला आंघोळ्या होत
आता वाजल्या 12.
हां.
अगं त्या आवाज येतात ते.
तर दम भरतोय बघा माती ओढून. त्यांचं तिकडून शेज लागू तरी एवढी माती ओलली. तर याच्यातनं भुसा लांब आणायला अजून लांब जावं लागतंय.
पाडू पाडू का बाबू? ऐ, पाडू का?
हम्म. काय पडतो?
हे तुम्हाला वळतो खाली घेऊन होईल.
तर मला दम भरतोय लय, त्याच्यामुळे मला लय बोला येत नाही.
जरा घ्या. घ्या.
गप्पी बाळा.
अगं पप्पाला वळ ना.
तुम्हाला धावतो आता. आळ फिरवलेलं ही सगळं दावायचं, पाणी सोडलेलं ही दावायचं
अगं मायला.
परत.
आणि मला काल म्हणलं का नाही तू माती वडत नाही, कोण वडतंय माती? हा,
असू दे, वडती या वड तुझ्या हिशोबानं वड वड वाटली वड, नाही तर वड नको.
पण दोघांनी काम केलं तर दोघा पटापटा होतंय. गपकी दादा, बस सगळ्या एका जागेला पडतंय.
हे गपकी.
तर आजच्या चिखलाने जरा जरा आमची अपदाच केली बघा,
जरा ना काढा जरा.
कारण का ते 2 दिवस पाण्यात मुरत होता, मरणाचा चिकट आलंय
उतर.
त्याच्यामुळं. तर तेवढ्या चिखलात बघा 1000 इटा पडल्या
आणू का अजून दुसरा?
आणि त्यांचं पडलंय 500-500 पडलं असेल त्यांचं. मग त्या आज म्हणूनच आजच नाही, असंच आम्ही पुढं असतोय त्यांच्यापेक्षा, हाय का ना?
भांडणं करायला लागली.
असते ते त्यांचं ते वयामानानं करते ती.
कारण का ते वय झालंय त्यांचं ना, त्यांच्या वयाचे आता कोण घरात बसून खाते ते, पण ती कसं तरुण रक्ताला आणि जरा म्हातारा.
टॉप कर.
त्यानं मायला.
काय झालं?
काय नाही, काय भुसा या आणून ठेवला की आता झालं आता माती ही ओढायला थोडी राहिली या, 500 झाली या आणि 200-300ची ओढू.
आता आज 200 वाढवा की.
वाढू.
हा, आज 900 झाले.
वाढू. हळूहळू.
तर काही मी ठिकाणी ती भरून आणलं बघा, इकडं 2 पाट्या आणल्या होत्या. तर ह्या आपल्या आजच्या इटा, हो का?
कशा आहे ते आपल्या इथं? इथनं जी वळ हाय ती अशीच वळ आहे बघा. 100ची लाईन आहे. तर त्यांचं आळं बिळं झालं या तिथं, तेवढं त्यांनी थापलंय ते. तर तुम्हाला झूम करून दाखवते. इतक्याला आमचं काही जात नाही आता. बघा ते तेवढं त्यांचं आणि हे आमची एवढी मोठी वळ. आणि जवळ दाखवतो तुम्हाला कशी फिनिशिंग ती आहे बघा. हो का, कशी काय फिनिशिंग दिसते, नुसती नातखोळात दिसते. तर जाऊ द्या. आणि <clears throat> मला अशी एक कमी आली व तुम्हाला सांगते मी
काय कशी आली?
की फेमस होस तर आपल्या राजांना इसरायला लागले काय लगेचच.
तसं काय नाही म्हणावा.
पण मी सकाळी आपलं म्हणलं सगळ्याला गुड मॉर्निंग द्यावं, शुभ सकाळ सगळ्याला.
जसं काय का?
सकाळ सकाळ पहाट होतं ना, तरी 6:30 वाजले होते की आपल्याला, आहे का नाही?
हां, होय.
तर तसला काही विषय घेत जाऊ नका मनात, ती काय हे करत जाऊ नका. मी आपलं खूप म्हणली नव्हती की आपलं म्हणलं गुड मॉर्निंग म्हणल्यावर सकाळ सकाळ म्हणलं कशाला म्हणायचं या, तर त्यासाठी म्हणली होती, बाकीचं काही नाही. तर ते दुसऱ्या ताई म्हणते त्या की तुम्ही एकटंच इथं असताय, ती कुठं असते ती, तर ती त्यांच्या त्यांच्या त्यांना घरदार आहे, आहे का नाही व?
हम्म.
त्याच्यामुळं ते तिकडं आपल्याला काय घर नाही काय नाही, लेकरांची शाळा असते, त्याच्यामुळं ती इकडं आपण राहतो या. तर चला आता घेऊन वढतो आता एवढी माती आणि आंघोळी ते करायची. तर आता 1 वाजली आहे. तुमच्या तुमच्या शेजारी व्हा तिकडं, माझ्या मी इकडं वरती.
होय.
तर दादूराव आला बघा, ती सुद्धा आज पराय रविवार असल्यामुळे पारोसाच आहे आमच्यावर. आता तर इथनं आता जेवण ती करायची, मग हे करायचं.
बर.
तर चला आता बाय.